पण दुर्दैवाने पोलीस यंत्रणा बघताय तुम्ही माझ्या भोवती, मी एक महिला आहे, माझ्या भोवती तुम्ही महिला बघताय. आणि आज सकाळपासून 7 वाजल्यापासून सगळ्या कार्यकर्त्यांची धरपकड चालू आहे, आमदारांची धरपकड चालू आहे आणि मला मोठ्या प्रमाणामध्ये थांबवण्यासाठी जितका फौजफाटा लावता येईल. माझं मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्री महोदयांना प्रश्न आहे की त्या ठिकाणी जे फरार आहेत, ज्यांनी तो पुतळा बनवला, जे त्या ठिकाणी बदनापूरची घटनाचे सेक्रेटरी आहेत ते फरार आहेत, तुम्ही त्यांना पकडत नाही आहात आणि तुम्ही आम्हाला या ठिकाणी पोलिसांची पूर्ण यंत्रणेच्या माध्यमातून त्या ठिकाणी दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. हिंमत असेल तर त्यांना पहिले पकडा, आम्हाला काय दाखवता? आम्ही तर न्यायासाठी भांडतोय. देशाचे पंतप्रधान येतात, 8 महिन्यापूर्वी एका जे आहे त्या पुतळ्याचं उद्घाटन करतात आणि तो पुतळा कोणाचा आहे? महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा, जे आमची अस्मिता आहे, जे आमचा आधारस्तंभ आहे. आणि त्या पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर 8 महिन्यानंतर तो पुतळा पडतो, त्याची विटंबना होते. आणि त्याच्यानंतर आपण काय बघतो? काय बघतो आपण? देशाचे पंतप्रधान मुंबईला येतात, आम्ही काय मागणी केली हो वेगळी? आम्ही केली मागणी की ज्याच्याशी आमचा भावनिक धागा आहे, तुम्ही त्या संदर्भामध्ये जाहीर माफी मागा. पण दुर्दैव असं आहे की ज्या वेळेला आम्ही जाहीर माफी मागा म्हटलं त्याच वेळेला पोलिसांचा पूर्ण फौजफाटा माझ्याकडे आलेला आहे. आज ज्या ज्या ठिकाणी होईल त्या त्या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना त्यांनी पकडण्याचं काम केलेलं आहे, आमदारांना पकडण्याचं काम केलं. स्वतः मी खासदार आहे, मी त्यांना विचारलं माझा गुन्हा सांगा, काय मी फरारी आहे, काय मी अतिरेकी आहे, काय मी कोणत्या गुन्ह्यामध्ये सामील आहे, मग तुम्ही मला का पकडून ठेवलेलं आहे? माझ्या घरच्या लोकांना तुम्ही मला भेटू देत नाही, येऊ देत नाही, कर्मचाऱ्यांना बिल्डिंगच्या येऊ देत नाही, पत्रकारांना भेटू देत नाही, असा मी कुठला गुन्हा केलाय मला सांगा तरी.